चे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
चे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
निर्यात बंदी उठले का? मग त्याच्यावरती तुम्ही अजूनही काही बोलायला तयार नाही.
करून बघा प्रयत्न.
शेतकऱ्याला भले तुम्ही
हात लावून बघावं.
तुमचा आकाश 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 तुम्ही किती आकाश ठेवायचे?
काय आग आहे ही मशाल नुसती निशाणी म्हणून नाही घेतलेली, ही आमच्या स्वाभिमानाची धगधगती आग आहे.
काय त्याचे प्रताप?
त्या आगीशी खेळू नका,
बलात्कारी माणूस, महिलांना छळणारा माणूस, त्यांचे व्हिडिओ काढणारा माणूस.
त्या आगीशी खेळू नका.
आज परिस्थिती अशी आहे की त्याच्या विभागामधल्या सगळ्या महिला आणि सगळे पुरुष हे सगळे असे भयभीत झाले, कोण कोणाबरोबर संबंध हे हे आम्हाला शिकवलेलं आहे.
त्यांनी काय तुमचं घोडं मारले? महाराष्ट्राच्या कांदा उत्पादकांनी तुमचं काय घोडं मारले? गुजरातच्या कांद्याला तुम्ही निर्यात उठवून टाकली आणि अजूनही कांदा उत्पादकांनो इकडे आला तर सांगा की तुमची निर्यात बंदी उठते का?
तिकडे तुमचा हा करंटा नालायक मुनगंटीवार सारखा मंत्री
त्याच्यावरती तुम्ही
चे सर्व पदाधिकारी
मोदीजींच्या व्यासपीठावर बहीण भावाच्या संबंधावरून एवढा गलिच्छ बोललेला आहे.
आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
मी जर तुमच्या जागी असतो त्याला लात घालून हाकलून दिला असता, जसं एकामेकांना त्यांना गेट आउट.
चे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
माझ्या राज्यात माझ्या सरकारमध्ये महिलांचा
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
निर्यात बंदी उठले का?
अपमान सहन करणार नाही आणि मी ते करून दाखवलं.
मग त्याच्यावरती तुम्ही अजूनही काही बोलायला तयार नाही.
एका मंत्र्यावरती आरोप झाल्यानंतर मी त्याला मंत्रिमंडळातून काढून टाकलं होतं, तुम्ही त्याला घेतला आणि
शेतकऱ्याला भले तुम्ही.
हात लावून बघावं. काय आग आहे ही मशाल नुसती निशाणी म्हणून नाही घेतलेली, ही आमच्या स्वाभिमानाची धगधगती आग आहे. त्या आगीशी खेळू नका,
बहीण भावाच्या संबंधावरून एवढा गलिच्छ बोललेला आहे.
त्या आगीशी खेळू नका.
मी जर तुमच्या जागी असतो त्याला लात घालून हाकलून दिला असता, जसं एकामेकांना
त्यांनी काय तुमचं घोडं मारले? महाराष्ट्राच्या कांदा उत्पादकांनी तुमचं काय घोडं मारले? गुजरातच्या कांद्याला तुम्ही निर्यात उठवून टाकली आणि अजूनही कांदा उत्पादकांनो इकडे आला तर सांगा की तुमची निर्यात बंदी उठते का?
एका मंत्र्यावरती आरोप झाल्यानंतर मी त्याला
त्याच्यावरती तुम्ही.
दूर आहे ना काय वाट पाहताय दादा, छोटे छोटे मुलं मुलं बाळ सोडून आले आम्ही. मग आता टाइम झाला, घरी भूक लागली लेकरांना, ते फोनावर फोन करताय घरी केव्हा.